श्री सद्गुरु चिन्मयानंद चरित्रामृत अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. ओम नमो अनादि गणेशा. वेद प्रतिपाद्या आत्मप्रकाशा स्वयंसिद्ध्या चैतन्य दिशा मती देशी चराचरा तुजला करिता वंदन तया करिशी निर्विघ्न मंगलकार्या आशेषोन कल्याण करशी तयाचे निर्गुण निर्विकार निजानंद सर्वाठाई तुची स्वानंद चित्ती चैतन्याचा मकरंद आनंद रूपे सर्वांतर्यामी योगियाचा तू योगीराज रिद्धिसिद्धीचा राजाधिराज भावे चरणी येता सहज परमवैभवादेशी अनन्य भावे येता शरण करसी ज्ञान वैरागे सुसंपन्न आत्मवैभवातया नेवोन चाकविशी परमसुख. चतुर्भुज दिसशी निका हाती घेतले स्वानंद मोदका फरशहस्त भक्त रक्षका नमो नमो सिद्धानंदा अनंत कोटी ब्रह्मांड नायका तूच सिद्ध विनायका भक्त कल्याणा दक्षक कार्यारंभा नमोस्तुते. शास्त्र पुराणे श्रुती स्मृती तूज म्हणती नेती नेती अग्रे पूजेस तूज वंदती देवी देवता सारे जन श्री शिव पार्वती नंदन. नमितो मी तव चरणा गणाधीश गजवदना कार्यपूर्णत्वा म्यावेजी मी चिन्मय मूर्ती चरित्र लिखाण लिहिण्याचे स्फुरले स्फुरण मज पामरा मती देवोन चरित्र नटवी स्वानंदे. माध्यान्हीच्या तळपत्या सूर्यास निरांजने ओवाळावे त्यास त्या ज्ञान सूर्य तेजास मी काय वर्णावे. चरित्र ते अथांग सागर कृपामृते भरले अपार मी किती वर्णू पामर देशील ते घेईन दे प्रसाद रूपे. वंदितो माता सरस्वतीस त्रैलोक्य स्वामिनी जगदंबेस हृदय भरवोनी ज्ञानकुंभास चरित्र रसाळ वदवी. आदिमाया शिव शक्ती भवानी पिंड ब्रह्मांडाची स्वामिनी चित्त चैतन्ये प्रकाशोनी चरित्रामृत फुलवी. वंदितो योगेश्वरी माते चरणा चराचराच्या वाग्देवते प्रकाशोनी मम मती ते स्फुरवी चरित्राते मुळास ठेवोनी निवांत ब्रह्मांडी खेळे शांत प्रगटली ब्रह्मस्फूर्तीत विश्वकल्याणा शक्तिपीठी ब्रह्मचैतन्य रेणुके माते श्री महालक्ष्मी कोल्हापुराते सप्तशृंगी तारी भक्ताते मूळ पीठिके नमोस्तुते. तू गया मी वासरू तू गाय मी वासरू, तू माय मी लेकरू, चरणी देवोनी आसरू. नटवी चरित्र ज्ञानालंकारे, आनंददायिनी स्वरूप शयनी, चित्त चैतन्याची स्वामिनी, लेकरा ते मती देवोनी, स्वामी चरित्र रंगवी. नमितो श्री मोहिनी राजमूर्ती, स्थिरावली नेवाशाप्रती, समुद्रमंथने लक्ष्मीपती प्रगटला अर्धनारी नटेश्वर. देवा करविले अमृतपान, असुराशी सुरापान, भक्तांचे सदैव कल्याण नेवाशा राहोन करीतसे. अमृत कुपी घेवोन हाती, भक्ता वाटितो जग जेठी, तो हा रुक्मिणीपती प्रवरातटी आलासे. ब्रह्मचैतन्य निर्गुण निराकार, निजानंद निर्विकल्प निराधार, पिंड ब्रह्मांड चराचर निर्मिले शक्तिरूपे, तोच विष्णू विश्वंभर, आदिनाथ चतुर्मुख ब्रह्मा विश्वनाथ जगत्पालक जगन्नाथ, गोपीवल्लभ राधारमण, कोकनाथ पावस ग्रामी, स्थिरावले स्वरूपानंद स्वामी, शिष्य ते सावरगाव आश्रमी, प्रियोत्तमानंदा नमोस्तुते. असे ब्रह्मर्षी स्वयंसिद्ध, चित्तवृत्ती झाल्या शुद्ध, आनंदे ज्ञानामृतबोध भरवितो संचारे भक्तास. ऐसा सद्गुरु प्रेमळू, करी प्रेमामृताचा सुकाळू, भक्त कल्याणी कनवाळू, प्रियोत्तमा नमोस्तुते. वेदश्रुती स्मृती सांगतसे, सद्गुरु परब्रह्मसे, भक्त कल्याणा अवतरतसे, ठाई ठाई भिन्न रूपे. जया न कळले ब्रह्मपद, तो गुरु ठाई मानी भेद, परी तो चैतन्य मकरंद, ठाई ठाई सगुणे नटला. ब्रह्मचैतन्य जय स्वानंद, प्रगटले गुरुरूपे चिन्मयानंद, उमरखेडी प्रत्यक्ष ब्रह्मानंद, अवतरले भक्त कल्याणा. सद्गुरु सकरोणी वंदन, मागतो तया कृपादान, अपार चरित्र सागरातोन, द्यावा स्तुती प्रसाद. जई बाळाजवळी घेवोन, माय भरवी पयामृतपान, की चंद्र चकोरा चांदन, भरवी प्रेमे करोणिया. स्वामी चरित्र अथांग सागर, कैसे वर्णू गुरुवर, त्याचे पाणी घेवोनी पळीभर, तये अर्घ्य देतसे. मज करोणिया निमित्त, साकारी स्वयं स्व चरित्र, भावभक्तीच्या स्फुरणात, कृपे प्रगटावे अंतरी, मी लेकरू अज्ञान, काय जाणे चरित्र महान. स्वये मम मती प्रगटोन, स्मरणदीप तेववी. सद्गुरुवर्या चिन्मयानंदा, लेकरा देवोनी आनंदा, पूर्णत्वानेई चरित्र संपदा, तेच चरणा मागतसे. वेळोवेळीचे जे मठाधीश, प्रत्यक्ष ब्रह्मचैतन्याधीश, वंदोनिया तयाचे चरणास, मागतसे आशीर्वादा. बाळास घेऊनी चरणी, यावे सतत भावस्फुरणी, चरित्रा अमृते माखोणी तत्वामृते भरवी. मी मंदमती आळशी न जाणे कार्योत्पत्तीशी परी रसाळ वर्णनाशी गुंफावे शुद्ध सुमणे देवोनी ज्ञानामृत कुंभ खुलवी अंतरी भक्तिकोंभ सारोणी अज्ञान दंभ दृष्टाते पल्लवावे. मातीत पडता बीज ओलावता अंकुरती सहज तैसे कृपामृते अंतरी मज अंकुरावे फूलवावे फळवावे. नमितो परब्रह्मा चिन्मयानंदा ब्रह्ममूर्ती तू सहजानंदा स्वामी तुकामाई ब्रह्मानंदा आदिनाथा मच्छिंद्रनाथा नमितो शिवा रामानंदा नित्यानंदा रामानंदा स्वामी वासुदेवानंदा पुरुषोत्तमानंदा वामनानंदा माधवानंदा नमोस्तुते. सर्वास मागतो वरदान द्यावे लेकरा मती ध्यान सर्वांग सुंदर वर्णन यावे मम वाचे. भावसुमनांची ओंजळ प्रेमे गुंफितो केवळ आनंदे वाहतो सकळ पद कमली सर्वाच्या मम सारे कुळ गोत्रे वंदिले तव चरण पवित्रे कृपा करोणिया सर्वाते चरित्र वदवावे मम मुखे. चिन्मयानंदा स्वामी समर्था स्मरवावे मंगले चरित्रार्था कृपा प्रसादे भरवी गाथा जनकल्याणा कारणे उकिरडियाचाही पांग फिटतो निषेबा चांग. चरणाचा देवोनी सत्संग पामरा केलेस पावन तुझे तूच चरित्र वर्णन करावे मम मुखातोन चुकले ते क्षमा करोन प्रेरवावे पुढल्या चरित्रा. जया पुत्र पौत्राची चाड तयास कथा लागे गोड सद्भावी हृदया आड लागेल अमृताची. जो गाईल प्रेमे गाथा शिरी ठेवी वरदहस्ता हरवोनी त्रिताप व्यथा सुख समृद्धी भरवील तया. सर्व मंगल मांगल्ये होईल चांग भले ऐसे कृपामृते भरलेले असे तव चरित्र. बाळ जरी लबाड माय घेते पदरा आड पुरविते सारे लाड जवळी घेवोनिया. वासुरू जरी मारे ठोशाते गाय प्रेमे पाणावते तैसे मज पामराते करावे कृपादान. स्वामी माधवानंद जैदिनी बसले चिन्मय मठधामी ब्रह्ममूर्ती दृष्टांत दर्शनी सुखविले पामरास. देवोनी कृपा आशीर्वाद जागविला हृदयी चिन्मयानंद पवित्रतम चरित्र प्रसाद मम मुखे घातला दृष्टांत सांगितला स्वामीस.
आशिषले करोण स्मित हास्यास. संत कृपा कैशी कोणास केव्हा होईल कळेना. दृष्टीतिले कोणत्या योजने त्याची लीला तो जाणे. मम अंतरी स्फुरले येताती तेव्हापासोनी. तयास मूर्त स्वरूप आले आपोआप. सद्गुरु सखा मायबाप जे देतील ते घेईन. अवनी वर्षता मेघराज खडका पुठे पाझर सहज. स्वामिनी कृपा करोणी मज पाझरविले अमृतास. सहज पडता अंगणी हाती लागावा चिंतामणी. पायास ठेच लागोणी गवसावा परीस. माधवानंद कृपाघन योगीराज चरणी घेवोनी सहज. हाती ज्ञानामृत पाजोनी मज धन्य केले जीवन. त्यांच्याच कृपा प्रसादे करतसे पुढील लिखाणाते. अंतरी स्फूर्तोनिया चरित्राते रंगवावे हवे तैसे. माता पित्या करोण वंदन नमितो संत सज्जन. सांब पार्वतीचा मी नंदन. गाजरे घराणे मानवतेचे. जे येतील बोबडे बोल ते मानू नका फोल. ते सद्गुरु कृपाफळ चाखण्या दिले अमृतापरी. जे चाखतील तया आनंदे पावतील ते अमरत्वाते. जे घेतील येथे संशयाते ते कष्टतील भवसागरी. जैशी धराल भावभक्ती तैसे पावाल चित्ती. जै पेराल सृष्टी तैसेच उगवेल. म्हणून असावा शुद्ध विचार ते आकळेल गुरुवर. प्रेमे तोच भवसागर तरेल तयांचे कृपे. सद्गुरु चरण ही नाव ऐसा अंतरी असावा भाव. तया पर तया पार करती गुरुराव भवसागरातोन. सद्गुरु चरणारविंद भक्तासाठी तो मकरंद. भक्तिभावे साठवी हृदयात निज हित कल्याणा. हा अध्याय लिहोन करोण पूर्ण करीतो विश्वंभरार्पण. तोच आदिनाथ नारायण पिंड ब्रह्मांडा खेळवितसे. सद्गुरु चिन्मयानंद चरित्रामृत ग्रंथ गुरुकृपे वदला गाजरे वैजनाथ. प्रथमोध्याय भक्ताच्या कल्याणार्थ स्वामी चरणार्पणमस्तू.